नमस्कार. देविका खूपच चिडलेली असते. देविका म्हणत असते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मान्य आहे माझं चुकलं, मी तुम्हाला सर्वांना सत्य सांगितलं नाही, पण आता मात्र तुम्ही सर्वांना जर का सत्य समजलंय तर समजून घ्या. तेव्हा निरूपा बोलते, लाज नाही वाटत सत्य समजून घ्या असं बोलायला? सत्य मी कधीच समजून घेणारच नाही. अगं तुझ्यासारख्या बाईला मी या घरात आणलं. मला वाटलं होतं की तू खरोखर श्रीमंत बापाची मुलगी आहेस, पण नाही, तू तर आमचा विश्वासघात केलास. तुला तर या घरात अजिबात थारा नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, नाहीतर काय, हिच्या पाठीकडे नुसता मी धावायचो. असं वाटायचं की हिच्या पाठीपाठी राहिलो तर कदाचित हिच्या बापाला जरा तरी काहीतरी वाटेल आणि ही स्वतःहून त्याच्याकडे पैसे मागेल आणि मग माझ्या बिझनेसचं काहीतरी सुरू होईल. तेव्हा लगेच देविका म्हणते, पण तुला स्वतःच्या पायावरती स्वतः उभं राहता येत नाही का? तू माझ्या वडिलांकडून कशाला अपेक्षा करतोस? त्यापेक्षा तू स्वतः कमव आणि स्वतःच्या पैशावरती काय बिझनेस करायचा आहे तो कर. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं तू कुणाला सांगतेस? या बबड्याला, या बबड्याला तर दुसऱ्याचं फुकटचंच खायची सवय लागली. हा बबड्या कधीच सुधारू शकत नाही. आणि तसंही देविका, तुझं सुद्धा चुकलं, तू सुद्धा सर्व सत्य सर्वांपासून लपवूनच ठेवलंस. तुझी हिंमतच कशी झाली ग आमच्या घरात खोटं बोलून शिरायची? तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, केवढा मोठा अभिमान होता तिला की तिचं लग्न पंकजशी झालंय, पण हा पंकज काय लायकीचा आहे कळलं ना तुला? अगं त्याने सुद्धा तुझ्याशी लग्न केलं ना ते फक्त आणि फक्त पैशासाठी. या पंकजला बाकी तुझ्यामध्ये काडी मात्रही इंटरेस्ट नाही. हे ऐकून देविकाला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला निरूपा बोलते, गप्पा बस, तुला कशाला मध्ये मध्ये बोलायला पाहिजे ग? ते काही नाही देविका, तू आमचा विश्वासघात केलास, त्यामुळे तुला हे घर सोडावंच लागेल. तेव्हा लगेच देविका म्हणते, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मी तुमच्या सगळ्यांची मनं परत एकदा जिंकेन. तेव्हा लगेच देविका असं बोलल्यावर निरूपा बोलते, तू काहीही कर, कितीही मनं जिंकण्याचा प्रयत्न कर, तरी सुद्धा मी तुला परत या घरात घेणारच नाही. मी तुला या घरात परत कधीच येऊ देणार नाही. तेव्हा देविका बोलते, आई प्लीज, अहो मी तुमची लाडकी सून आहे ना. तेव्हा निरूपा बोलते, हो होतीस ना, पण दुसऱ्याचं मूल जर का तुझ्या पदरात असेल तर तू माझी लाडकी काय, तू माझ्या घरात राहण्याच्या लायकीची सुद्धा नाहीस. तुझ्या या भंगार पोराला उचल आणि इथना चालती पड.
तेव्हा मात्र देविका मोठ्याने ओरडते, बस झालं आई, तुम्हाला मला काय बोलायचं आहे ते बोला, पण राजवीर संबंधी एक शब्द सुद्धा बोलायचा नाही, मी ऐकून घेणार नाही. तुम्ही राजवीरला भंगार बोलताय, अहो तुम्हाला जरा तरी काहीतरी वाटतंय का? लहान मुलाविषयी कसं बोलावं ते? तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं काल तर तुझ्या समोर बडबडत होत्या तरी सुद्धा स्वतःच्या मुलाची बाजू घ्यावीशी तुला वाटली नाही. तू मात्र प्रत्येक वेळेला स्वतःचा विचार करत आलीस, स्वतःच्या संसाराचा विचार करत आलीस, पण एकदा तरी तू फक्त आणि फक्त त्या मुलाच्या जागी राहून विचार कर, त्या मुलाला काय काय भोगावं लागतं याचा विचार कर. अगं या वन वयात त्याच्या मनावरती काय परिणाम होत आहे याचा विचार कर ना. तेव्हा देविका म्हणते, मला या गोष्टीचा विचार करायचा नाही, खरं सांगायचं तर मला या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही आणि आता जे काही बोलेन ना ते एकदाच, आता बस झालं, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र देविका चांगलीच गांगरलेली असते. त्याच वेळेला सत्या देविकाला म्हणतो, देविका तू जर का आधी सांगितलं असतंस तर कदाचित आम्ही सगळेजण तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलो असतो, पण तुझी निवडच चुकली ग. तू या बबड्याच्या नादाला लागली ज्याचा काही उपयोग नाही. तो दुसऱ्याच्या पैशावरती उड्या मारणार आहे, त्याला स्वतःच असं काही कमवता येत नाही. तेव्हा पंकज बोलतो, तू गप्पा बस, तुला काय म्हणायला जातंय रे, तुझ्या बायकोचं काही पहिलं लग्न झालं नव्हतं आणि तिने तुला फसवलं नाही. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, माझ्या माझ्या धूमकेतूची आणि या देविकाची बरोबरी करायला जाऊच नकोस. आणि खरं सांगायचं तर धूमकेतूचं लग्न तुझ्याशीच होणार होतं, पण तू मोडलंस ते लग्न, तू पळालास त्या मंडपातून, म्हणून धूमकेतू माझ्या माझ्याशी लग्न करून या घरात आली. तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, पण खरं सांगू का पंकज, आज मात्र मला खूप बरं वाटतंय की तुझ्यासारख्या मूर्ख मुलाशी लग्न केलं नाही, हे खरंच बरं झालं, नाहीतर तू कसा आहेस हे मला कळून चुकलं. देविका, तुझा हा नवरा कधीच सुधारू शकत नाही, कारण त्याची लायकीच ती. तेव्हा लगेच देविका बोलते, बस झालं पंकज, अरे काहीतरी बोल ना, तू असं काय करतोस? पंकज, मला तुझ्या या बोलण्याचा अर्थच समजत नाही, खरं सांगायचं तर तुझं हे बोलणंच कळत नाही पंकज. तेव्हा मात्र लगेच पंकज बोलतो, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे काही होईल ते होईल, पण मी एकदाच सांगतोय, आता माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नका. जर का तसा प्रयत्न केला तर मी काय करेन ना मला माहिती नाही. आणि तो त्या देविकाला आणि देविकाच्या मुलाला धरतो आणि घराबाहेर जोरात ढकलतो.
तेव्हा देविका पंकजचा थोबाड फोडते आणि पंकजला बोलते, लहान मुलाशी कसं वागावं एवढी सुद्धा अक्कल नाही का तुला? तेव्हा लगेच सत्या मधी पडतो आणि म्हणतो, बस झालं, आता काही झालं तरी बंटीशी असं वागलेलं मी सहन करणार नाही आणि बंटीशी हे वागणं मला अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज अरे जरा विचार कर, मान्य आहे देविका तुझ्याशी खोटं बोलली, देविकाने तुझ्याशी खोटं बोलायला नको होतं, पण आता जे झालंय ते झालंय, आता तू मोठ्या मनाने तिला स्वीकार. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, हे बघा आता हा विषय इथल्या इथे समाप्त करा आणि पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा तू आणि देविका आता नवरा बायको आहात, त्यामुळे तुम्ही दोघं कधीही वेगळे होऊ शकत नाही. काही झालं तरी मी तुम्हाला वेगळं होऊ देणार नाही, तुला देविकाशी संसार करावाच लागेल. तेव्हा मात्र देविका मीराकडे बघत असते आणि मीराला बोलते, मीरा प्लीज, काही झालं तरी तुला मी शांत कधीही शांत राहू देणार नाही. तेव्हा मात्र देविका वेळेला लगेच देविका म्हणते, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, मला या घरातून कोण बाहेर काढतंय हे मला सुद्धा बघायचंच आहे, कुणाची हिंमत होते मला घराबाहेर काढायची हे मला सुद्धा बघायचंच आहे. आता काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही घराबाहेर पडू देणार नाही. आणि ती राजवीरचा हात धरते आणि पंकजला बाजूला करत घरात शिरते. तेव्हा मात्र राजवीर खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेला मीरा राजवीरला जवळ घेत म्हणते, काही झालं तरी तुला घाबरायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तू अजिबात घाबरू नकोस, तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा लगेच राजवीर, मीरा मावशी मला खूप भीती वाटते, मला खूपच भीती वाटायला लागले, मला इथे नाही राहायचं. तेव्हा देविका बोलते, मी आहे ना तुझी आई, तू अजिबात काळजी करू नकोस, आपण इथेच राहायचं, कोण आपल्याला इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय ते बघूया. तेव्हा लगेच मीरा देविकाला म्हणते, देविका तोंड सांभाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं चुकलंयच, तुझं चुकलंय नाही असं नाही, तुझं चुकलंय हे तू मान्य कर, पण तू ज्या ज्या गुस्सामध्ये सगळ्यांना सांगतेस ना ते चुकीचं आहे आणि ते मला अजिबात पटत नाही, त्यामुळे तुझं हे वागणं बंद करा देविका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा आणि सत्यजित राजवीरला तरी त्याचा अधिकार मिळवून देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.